एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत, वैद्यकीय मदत झालेल्या रुग्णांकडून तासगावच्या गणरायाला साकडे. महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी ही योजना राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय महत्त्वाकांक्षी योजना झाली. ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत हे या कक्षाचे कृतीयुक्त ब्रीदवाक्य ठरले. जात, धर्म, पंथ, पक्ष विरहित अशा प्रकारे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीने आपली कार्यपद्धती ठेवली आहे. म्हणूनच राज्यातील सर्व प्रमुख नेते मंडळी, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या कक्षाच्या कार्याविषयी भरभरून व्यक्त होतानाच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत आहेत. आपल्या जवळ आलेला रुग्ण हा फक्त रुग्ण आहे, त्याचा जीव वाचलाच पाहिजे यासाठी मोठ्या प्रमाणात वैद्यकीय कक्षाकडून मदत करण्यात आली आहे. राज्यात 2 वर्ष 4 महिन्यात 51,000 रुग्णांना जीवदान देत 361 कोटी रुपयांचा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी गरजूंना मिळाला आहे. याच कक्षाच्या माध्यमातून तासगाव कवठे महांकाळ तालुक्यातील शेकडो रुग्णांना लाभ मिळाला आहे. यातून अनेकांचे प्राण वाचले आहेत. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत माननीय एकनाथ शिंदे यांना राज्यात घवघवीत यश मिळाले आहे. अशा देवदूत समान असणाऱ्या साहेबांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे यासाठी ढवळी येथील एका रुग्णांच्या नातेवाईकांनी तासगावच्या श्री गणरायाला अभिषेक घालून साकडे घातले आहे. तालुक्यातील ज्या ज्या गावातील रुग्णांना मदत झाली आहे त्या सर्वच रुग्णांनी आपापल्या ग्रामदैवताला साकडे घातल्याचे वैद्यकीय मदत कक्ष सांगली जिल्हा अध्यक्ष सचिन शेटे यांनी सांगितले. SK news Marathi, Tasgaon, Kavathe Mahankal.